Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यापासून आतापर्यंत अनेक महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलाय. पण तुम्ही कुठल्या भाषेत अर्ज भरलाय हे देखील महत्त्वाचं आहे. तुम्ही इंग्रजीत अर्ज केला तर तो बाद होईल का मराठीत अर्ज केला तर तो बाद होईल याच्यासाठीचा संभ्रम सुरू आहे. काही माध्यमांनी या संदर्भात बातम्या दिल्या आणि चर्चा सुरू झाल्या. नेमका काय गोंधळ आहे, कुठल्या भाषेतला अर्ज रद्द होणार नाही हे आपण आज या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी महिलांनी प्रचंड गर्दी केली होती. अनेक महिलांनी फॉर्म भरले सुद्धा. अवघ्या काही दिवसात या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. या आधी महिलांना धक्का देणारी एक बातमी समोर आली होती. ज्या महिलांनी मराठीतून अर्ज भरलेत त्यांचे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत अशी माहिती समोर आली होती. पण सरकारनं कुठल्या भाषेत अर्ज करायचा याबाबत एक मोठा निर्णय घेऊन महिलांना दिलासा दिलाय. राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यापासून निकषात अनेकदा बदल करण्यात आले. कधी वयोमर्यादा वाढली तर कधी कागदपत्रांमध्ये मोठे बदल करण्यात आले. या सततच्या बदलांमुळे महिलांमध्ये आधीच संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि आता या भाषेच्या मुद्द्यावरनं पुन्हा एकदा संभ्रम निर्माण झालाय. तरीही असंख्य महिलांनी ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरलेत किंवा ऑफलाईन पद्धतीनं देखील त्यांचे जे अर्ज होते ते त्यांनी भरलेले आहेत. हे अर्ज भरताना अर्थातच मराठीला प्राधान्य दिलं गेलं. नारी शक्ती दूत ॲपवर सुद्धा मराठीचा पर्याय दिला होता, त्यामुळे महिलांनी ती आपली मातृभाषा आहे असा विचार करून मराठीतूनच अर्ज भरायला प्राधान्य दिलं होतं. त्यामुळे ज्या महिलांनी मराठीतून अर्ज केले होते त्यांचे अर्ज बाद ठरतील असे वृत्त अचानक माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालं आणि त्यामुळेच सगळी खळबळ उडाली. खरं तर बुलढाणा जिल्ह्यातील मातोळा तहसील कार्यालयानं एक परिपत्रक काढलं होतं. त्यामध्ये त्यांनी मराठीतून भरलेले अर्ज हे रद्द केले जातील अशा सूचना केल्या होत्या. त्यांनी त्याच्यात नेमकं काय लिहिलं होतं ते एकदा आपण बघूयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत खालील रकान्यांमध्ये नमूद कर्मचारी यांनी आपापले प्राप्त झालेल्या लॉग इन आयडीनं त्याच्या सहाय्यानं दररोज 500 फॉर्मची पडताळणी करायची आहे. सदर काम करताना संजय गांधी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला लाभार्थी यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्राप्त झालेले त्यांचे जे अर्ज आहेत ते रद्द करण्यात यावेत. तसंच सदर अर्ज मराठीमध्ये असल्यास तो रद्द करण्यात यावा. सदरचे काम हे 5 ऑगस्ट 2024 पूर्वीच पूर्ण व्हायला पाहिजेत. म्हणजे याच्यामध्ये असं स्पष्ट लिहिलेलं होतं की जर तुमचा फॉर्म हा मराठीत भरलेला असेल तर तो रद्द करण्यात यावा. त्यामुळे हा महिलांना मोठा धक्काच होता.
या संदर्भातील वृत्त माध्यमांमध्ये झळकताच आता सरकारनं यावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी समोर येऊन सरकारची भूमिका स्पष्ट केली. अदिती तटकरे यांनी एक्स किंवा आधीचं जे Twitter होतं त्याच्यावरती एक पोस्ट करत सोशल मीडियावरती ट्वीट करून त्यांची जी भूमिका होती ती मांडलेली आहे. त्या काय म्हटल्यात तर बुलढाणा जिल्ह्यातील मातोळा तहसील कार्यालयामधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं होतं. या परिपत्रकात मराठी भाषेमधील अर्ज रद्द करण्याची चुकीची बाब नमूद केली आहे. या संदर्भात तहसीलदार, जिल्हाधिकारी व विभागीय अधिकाऱ्यांना निर्देश दिले असून अशा कोणत्याही अटीमुळे अर्ज रद्द करणार नसल्याची ग्वाही देते असं अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सरकारच्या या निर्णयानं असंख्य महिलांना मोठा दिलासा मिळालाय. सरकारनं योजना जाहीर केल्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी फक्त नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज करता येत होता. मात्र योजना जाहीर केल्यानंतर अनेकदा त्या ॲपवरती सर्व्हर डाऊन होत होतं किंवा ॲपवरती लोड येत होता आणि या सगळ्या समस्यांना महिलांना तोंड द्यावं लागत होतं. मात्र सरकारनं आता ही जी प्रक्रिया आहे, अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती सोपी व्हावी आणि महिलांना घरच्या घरी सोप्या पद्धतीनं फॉर्म भरता यावा म्हणून एक नवीन वेबसाईट सुरू केलेली आहे. www.ladkibahin.maharashtra.gov.in हे जे संकेतस्थळ आहे किंवा ही जी वेबसाईट आहे इथे तुम्ही जाऊन आता तुमचा जो फॉर्म आहे तो भरू शकता. 2 ऑगस्टपासून ही जी वेबसाईट आहे ती लॉन्च करण्यात आलेली आहे आणि तुम्हाला जर आता फॉर्म भरायचा असेल तर तो फॉर्म तुम्ही या वेबसाईटवर जाऊनही भरू शकता किंवा ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनेही भरू शकता. म्हणजेच काय तर सेतू केंद्र असेल किंवा इतर जी ऑफलाईन स्थळं त्यांनी सांगितलेली आहेत तिथं जाऊनही तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा ॲपवरती भरू शकता किंवा आता या वेबसाईटवरती देखील तुम्ही फॉर्म भरू शकता. मात्र जर तुम्ही ॲपवरून एकदा फॉर्म भरलेला असेल तर पुन्हा तुम्हाला वेबसाईटवरनं फॉर्म भरायची गरज नाहीये. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठीच्या दोन ज्या मुख्य अपडेट्स आहेत त्या आम्ही आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो होतो की तुम्ही मराठीमध्ये अर्ज करा किंवा तुम्ही इंग्रजीत अर्ज करा, तुम्ही कुठल्याही भाषेत अर्ज केला तर तो रद्द होणार नाही. पण याच्यामध्ये एकच महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही नीट भरणं किंवा ते नीट अपलोड करणं गरजेचं होतं. आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल किंवा इतर जे डॉक्युमेंट्स त्यांनी मागितलेले आहेत ते सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही जर व्यवस्थित अपलोड केले असतील तर कुठल्याही भाषेत तुम्ही म्हणजे मराठीत करा किंवा इंग्रजीत करा, तुमचा फॉर्म रद्द होणार नाही असं सरकारकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर प्रक्रिया सुलभ करण्यासाठी एक नवीन वेबसाईट जी आहे तीही सरकारनं तयार केलेली आहे. त्याच्यामुळे आता या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत तुमचा अर्ज किंवा फॉर्म भरू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. अशीच माहिती तुम्हाला बघायची असेल, असेच व्हिडिओज बघायचे असतील तर Mumbai Tak बघत राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.